Joida तालुक्यातील अनमोड हेम्मडगा रस्त्यावरील मेढा नदीवर पुलाजवळ बांधलेली संरक्षण भिंत पावसामुळे शनिवारी दुपारी कोसळल्याने अनमोड हेम्मडगा खानापूर प्रवास धोकादायक बनलाय. चालू जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सार्वजनिक बांधकाम विभागाने ही संरक्षण भिंत बांधली होती. मात्र ही भिंत बांधून 2 आठवडे पूर्ण न होताच कोसळल्याने निकृष्ट आणि अवैज्ञानिक कामाचे इथे दर्शन झालं आहे. अनमोड घाटमार्गे गोव्यातून बेळगावकडे ये जा करणारे अनेक प्रवासी वाहतूकदार मोठ्या प्रमाणात अनमोड हेम्मडगा रस्त्याचा वापर करतात. पण नदीवरील संरक्षण भिंत कोसळल्याने रस्ताही कमकुवत झाला असून तो मोठ्या पावसात खचण्याची शक्यता आहे. परिणामी या मार्गावरील वाहतूक धोकादायक बनली आहे. गेल्या 4 वर्षाच्या मागणीनंतर गेल्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात ही संरक्षण भिंत बांधण्यासाठी वर्क ऑर्डर आली होती. परंतु पावसाळ्याच्या तोंडावर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही संरक्षण भिंत बांधण्यात आली, पण ती कोसळल्याने पुन्हा या मार्गावरील वाहतूक धोकादायक बनली आहे. त्याचा फटका जोयडा तालुक्यातील अखेती पंचायत क्षेत्रातील लोकांनाही बसणार आहे.